मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आजची भयानक कथा सुरू करूया.
घाणेरी गावाची कथा वेगळी होती. गावाच्या पश्चिमेला एक जुना रस्ता होता, ज्याला मृतांचा रस्ता म्हणून ओळखलं जात होतं. या रस्त्याबद्दल गावात एक भयंकर कथा होती, पण त्याबद्दल कोणीही उघडपणे बोलायचं नाही. सांगतात की या रस्त्यावरून एक वरात जाताना दिसली तर ती कधीच चांगली निशाणी नसते. अभिजित हा एक धाडसी तरुण होता, जो गावात नवीन आला होता. गावात आल्यावर त्याने हळूहळू या रस्त्याची कथा ऐकली. त्याला विश्वास बसला नाही की अशी काही गोष्ट खरोखरच असू शकते. त्याच्या मित्रांनी त्याला या रस्त्यावरून रात्री कधीच जायचं नाही असं ठाम सांगितलं, पण अभिजितला या गोष्टीवर विश्वास नव्हता. त्याने ठरवलं की तो स्वतः त्या रात्री तिथे जाऊन सत्य जाणून घेईल. एक रात्री अभिजित एकटा बाईकवर बसून मृतांचा रस्ता गाठला. त्यांनी मित्रांनाही सोबत आणायचं ठरवलं होतं, पण ते भीतीमुळे यायला तयार नव्हते. रस्ता एकदम सुनसान होता. चंद्रप्रकाश थोडा मध्यम होता आणि हवेत एक विचित्र थंडावा जाणवत होता. रात्रीची शांतता खूपच गडद होती. जणू काही त्या शांततेत काहीतरी लपलेलं होतं. अभिजितने बाईक चालवत पुढे जावं तसं रस्ता आणखी भयानक होत गेला. झाडं अंधारात हलत होती आणि त्या सळसळणाऱ्या आवाजाने त्याचं मन विचलित होऊ लागलं. काही अंतर पुढे गेल्यावर त्याच्या लक्षात आलं की त्याचं मन विचलित होऊ लागलं आहे. त्याला कोणाचा तरी अनुभव जाणवू लागला. अचानक दूरवर त्याला प्रकाश दिसला. त्याने वेग कमी केला आणि त्या दिशेने पाहिलं. तिथं काहीतरी विचित्र चालू होतं. समोरून एक मोठी वरात येत होती. ती वरात खूपच भव्य दिसत होती. ढोल ताशाचा आवाज, लकलकणारे दिवे आणि नाचणारे लोक यामध्ये कुठेतरी भयानकतेचा आभास होता. तो दृश्य पाहून अभिजित थोडा घाबरला, पण त्याचं धाडस अजूनही कमी झालं नव्हतं. त्याने विचार केला की ही वरात कोणीतरी साजरी करत असावी आणि यामध्ये काहीच भयंकर नाही. पण जसं जशी वरात जवळ आली तसं तसं त्याला जाणवलं की काहीतरी चुकतंय. त्या लोकांचे चेहरे जिवंत नव्हते. त्यात एक प्रकारचं भय होतं, जणू ते मृत होते. अभिजितने जोरात बाईक चालवण्याचा प्रयत्न केला, पण अचानक बाईक बंद पडली. वरातीतले लोक हळूहळू त्याच्याजवळ आले आणि त्याला त्याचं अनैसर्गिक अस्तित्व जाणवलं.
त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मित वेडेपणाने भरलेलं होतं आणि त्यांच्या डोळ्यात काहीतरी भय चाललं होतं. नवरा घोड्यावरून उतरला आणि त्याने अभिजितकडे सरळ पाहिलं. अभिजितची छाती जोरजोराने धडधडू लागली. त्याच्या मनात एकच विचार होता, आता त्याचं काहीच खरं नाही. नवऱ्याच्या डोळ्यामध्ये एक भयानक चमक होती, जणू त्याच्या आत्म्याला तो खेचून नेण्याचा तयारीत होता. अभिजितची बाईक जागेवरच थांबली होती आणि वरातीतले लोक त्याच्याभोवती फिरू लागले. त्या भयानक रात्री काय झालं हे कळण्यासारखं नाही, पण सकाळी गावकऱ्यांनी अभिजितला बेशुद्ध अवस्थेत रस्त्यावर पाहिलं. त्याचा चेहरा थरथरत होता, त्याचे केस पांढरे झाले होते आणि त्याच्या शरीराचा थरार थांबत नव्हता. जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा त्याच्या डोळ्यातून एक भयानक भीती दिसत होती. तो दिवस गावकऱ्यांसाठी एक धडा ठरला. त्यांनी त्या रस्त्यावर पाऊल ठेवण्याची हिंमत कधीच केली नाही. अभिजितची ती रात्र कधीच विसरता येणार नव्हती. त्या रात्री त्यांनी जे काही पाहिलं ते त्याच्या जीवनाचा अंश बनलं आणि त्याची कहाणी अजूनही गावातल्या प्रत्येकाच्या मनात भीती निर्माण करते.
मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.